नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. जानकी ऐश्वर्याला विचारत असते की हे डिवोर्स पेपर तू कुठून आणि कसे तयार करून घेतलेत? मला कळायलाच हवं हे, तू हे डिवोर्स पेपर कुणाकडून तयार करून घेतलेत? तर ऐश्वर्या रागातच म्हणते की मला नाही सांगायचंय तुला, कारण तुम्ही एखाद्याला कसं गोळ्यात घ्याल सांगता येत नाही ना. तर दुसरीकडे सगळेजण रूममध्ये बसलेले असतात. जानकी सगळ्यांना म्हणत असते की तोच माणूस ऐश्वर्याला मदत करतोय ज्याने सारंगला पाहिले. तर दुसरीकडे लता मायाला विचारत असते की अगं काल रात्री मला जाग आली तेव्हा तू माझ्या शेजारी नव्हतीस, कुठे गेली होतीस? लताचं हे बोलणं ऐकून माया जराशी घाबरते. तर इकडे सगळेच जण लताला शोधण्याचा प्लॅन बनवत असतात. ऋषिकेश म्हणत असतो की जानकीच्या आईला शोधून काढल्याशिवाय आपण आता काही स्वस्त बसायचं नाही. तेव्हा सगळेच जण लताला कसं शोधायचं याचा विचार करू लागतात. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.